शिरूर तालुक्यातील सविंदणे ग्रामपंचायतने डोंगरभाग जिल्हा परिषद शाळेला दिलेले शौचालय युनिटचं काम हे निकृष्ट आणि कामात भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालंय. पंधराव्या वित्त आयोगातून झालेल्या या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं दिसतंय. काम होऊन देखील त्याची स्थिती बिकट असल्याचं दिसतं. या बाबतीत अध्यक्ष शाळा कमिटी बाळासाहेब कोळेकर यांच्याशी बोलले असता त्यांनी एकदम नाराजी ग्रामसेवक यांच्यावर, ठेकेदार सोमनाथ वायळ यांच्यावर दर्शवली आहे. या बाबतीत ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रार करून पण ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकनी लक्ष दिले नाही. सरपंच सांगून पण ग्रामसेवक ऐकत नव्हते, असा आरोप शाळा कमिटी अध्यक्ष कोळेकर यांनी केला. या बाबतीत सर्व कामाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमची काय तक्रार आहे याच्या बाबतीत? बाथरूम बाबतीत काय?
आपल्या शाळेला मी प्रथमतः माझी ओळख सांगतो. आम्ही सविंदणे डोंगरबाग शाळा जिल्हा परिषद शाळेमधून आम्हाला पंधरा वित्त आयोगातून मधून आम्हाला संडास बाथरूम मंजूर झालं होतं. तर त्याचा जवळजवळ निधी आहे चार ते सव्वा चार लाख अ, अन- अ, निधी आहे मिळालेला आहे. तर त्या निधीमध्ये अ, जवळजवळ त्यांनी काम करताना कॉन्ट्रॅक्टरनी हे एक ते दीड लाखाचंच काम केलं, ते पण निकृष्ट दर्जाचं काम केलंय. जर सव्वा चार लाखाचा निधी आलेला आहे तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे होतं. आज संडास बाथरूमला दरवाजे सुद्धा नाहीत, तर ते तुम्ही बघा आणि मग त्याच्यावरती काय असेल ते पाहू आपण. आपल्याकडं हे संडास आहे मुलींसाठी, ह्याला दरवाजा पण नाही बसवलेला.
दरवाजा आलीच नाही.
दरवाजा आलेला आहे, ही इथं दरवाजा पाहू शकता, कॉन्ट्रॅक्टरने इथं आणून टाकलाय, तो बसवलेला पण नाही.
बसवला.
त्याच्यानंतर
दरवाजा एक चांगला आहे क्वालिटी.
दरवाजाची क्वालिटी काय तेव्हा, हे काय दरवाजे आहेत का, थोडा हल्ला तर तुटून जाईल. लहान मुलांनी वापरण्यासाठी दरवाजा चांगला पाहिजे होता. त्याच्यानंतर इथं सगळं पाणी साठतंय, म्हणजे पाऊस जर झाला तर इथं सम संपूर्ण याच्यात पाणी साठतंय. हे बेसिन सुद्धा हलतंय, हे मुलांच्या अंगावरती पण पडू शकते. हे मुलींसाठी केलेलं आहे, पण त्याला पाईप सुद्धा लावलेले नाहीत बघा, फक्त बनवले झाले.
किती दिवसाचं काम आहे?
हे एक चार ते पाच महिन्याच्या आतलं आतलं काम आहे सर. त्यानंतर आपला हे दरवाजा बसवला, याच्या आतमधली दरवाजाच नाही, हा सेफ्टी दरवाजा आहे आणि याला जाळी आहे. हे लेडीजचं आहे, त्याच्यामुळे ह्याला दरवाजा पाहिजे, हा दरवाजा पण नाही.
हा पूर्ण काम बिल तर पूर्ण अदा केले.
आणि पाहायचं झालं तर इथं पाऊस जर आला ना तर हे स्लॅब गळतोय. हे बघा, हे वगळ आलेले आहेत, सगळे पाण्याचे वगळ आहेत, हे पलीकडून पण आलेले आहेत. तर हे पावसाचं पाणी आलं तर पाऊस झाला तर पाणी गळतंय, म्हणजे हे स्लॅबचं सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम झालंय.
स्लॅब पहिला पिलर उभे केले का स्लॅबला?
नाही, पिलर नाही उभे केलेले, फक्त साधं खाली फाउंडेशन केलंय आणि त्याच्यावरतीच उभं केलेलं आहे.
मग हे सगळे फाउंडेशन आहे.
हो, फाउंडेशन
मग हे हे कसं काय केले उभे? स्लॅब कसं काय?
स्लॅब डायरेक्ट लोड बेरिंग सारखं टाकलेलं त्यांनी. त्याच्यात सिमेंट त्यांना सांगितलं होतं स्टील चांगलं वापरायचं, त्याच्यात पण त्यांनी गुपचूप येऊन जाळी टाकलेली काहीतरी, आपली जाळी असते ना, ती जाळी टाकून केलेलं आहे काहीतरी.
स्लॅब बरोबर नाही,
गळतो म्हणल्यानंतर त्याला बरोबर कसं म्हणायचं, पिलर नाहीच आहेत, स्लॅब केला त्यांनी.
पिलरच नाही उभे लागेल, स्लॅब केला
त्याच्यानंतर इकडं मुलांचं पण आहे, तर मुलांचं पण आत्ता पाऊस आला होता, इथं सगळं तळ साचलं होतं, पण मुलांनी हाताने पाणी बाहेर काढले. मग आपण
नळ काय अजून जायला
ह्याला जायला पाणी का जायला जागाच नाही ठेवलेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथं मुलांचं विरेंचं आहे बघा. मुलांनी मुलांनी जर लघवी केली तर काढायला जागा आहे का इथं सांगा तुम्ही. इथं बघा, हे सगळं विरेन इथं थांबणार, जाणार कुठं? संपूर्ण पॅक आहे. मग ह्याला हे काम सुद्धा अधुरं झालेलं आहे. ह्यांना त्यांना सांगितलं होतं आम्ही की एक पाईप टाका आणि डायरेक्ट विरेन आपलं टाकीमध्ये बाहेर स्वच्छ खड्ड्यात सोडून द्या, तर त्यांनी ते पण नाही केलेलं काम.
बाहेर.
ही ही सगळी गोष्ट आहे. परत इथं बघा संडास बाथरूमची काय अवस्था आहे, कोण म्हणाल का हे चार महिन्याचं सहा महिन्याचं काम आहे. वरती पण दाखवा, हे बघा कसे केले केलेले आहेत, कलर पण आहे, पाणी गळते त्याच्यातून, मग स्लॅबवरून पाणी गळते. जर हे चार ते सहा महिन्याचं काम आहे साहेब.
किती महिन्याचं काम आहे?
सहा महिने त्यांचं कंप्लीट व्हायला लागलेले. पहिले त्यांनी एक वर्षापासून काम करतात ते, पण भरपूर वेळा सांगून सुद्धा आपण सरपंचांनी त्यांना सांगितलं, कॉन्ट्रॅक्टरला वावळ साहेबांनी सांगितलं. आता सोमनाथ वावळ हा मलटणचाच आहे, वावळ साहेब पण आमचे ग्रामसेवक साहेब सुद्धा, हा सोमनाथ वावळ यांनी, ग्रामसेवक पण वावळ आहेत, तर त्यांना सांगून सांगून वावळ साहेबांनी, ग्रामसेवक साहेबांनी त्यांना बऱ्याच वेळा सांगितले की काम व्यवस्थित कर, पण त्यांनी काय त्यांना पण सपोर्ट केला नाही.
नाही, ठेकेदाराचं नाव काय? ठेकेदाराचं नाव? ग्रामसेवक वावळ.
आणि सरपंच मनीषाताई नरवडे त्यांच्या माध्यम त्यांनी पण बऱ्याच वेळा सांगितलं की ते डोंगरबाग शाळेचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यानंतर विठ्ठल पडवळ, शुभांगीताई पडवळ सरपंच यांनी पण बऱ्याच वेळा पाठपुरावा केलेला आहे त्याच्यामध्ये, पण तरी त्यांनी कुणालाच हे नाही केलेलं, सांगे सपोर्ट नाही केला की काम चांगलं व्हावं म्हणून.
तुम्ही आता याच्यावर काय पाठपुरावा केला ग्रामपंचायतीला?
ग्रामपंचायतला पण आम्ही ज्या बऱ्याच वेळा गेलो, सरपंचांनी सांगितलं, सरपंचांना सांगितलं, सरपंचांनी त्यांना फोन केले, स्वतः येऊन इथं दाखवलं असं असं काम होतं निकृष्ट दर्जाचं, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊन व्यवस्थित करून घ्या. तरी पण त्या यांनी कॉन्ट्रॅक्टरनी काही कुठलाही हे केलेलं नाही. तर याच्यावरती आमचं एकच म्हण मागणं आहे की बी डी ओ साहेबांनी स्वतः इथं येऊन किंवा शिक्षणाधिकारी काय असतात ना ते, त्यांनी विस्तार अधिकारी यांनी येऊन इथं चौकशी करावी, याच्यात किती निधी आला आणि याच्यामध्ये काम किती निधीमध्ये झालेलं आहे.
विस्तार अधिकारी याबाबत आमचं बोलणं झालं विस्तार अधिकाऱ्यांसंग, ते म्हणले की आठ दिवसामध्ये आम्ही येणार गावामध्ये.
ठीक आहे ना, झालं असलं तर त्यांनी आमची चौकशी करावी, आमची एवढीच मागणी आहे. आणि हे काम पूर्ण करून द्यावं, मुलांची सोय कामाची चौकशी झाली पाहिजे आणि मुलांसाठी ही सोय जर एवढं न सरकारने निधी दिलेला आहे त्याचा वापर व्यवस्थित झाला पाहिजे.
कामाची चौकशी झाली पण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.